नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मुलांच्या टिफिनसाठी हेल्दी असे पालक मूग डोसे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात आणि अगदी मुलांच्या टिफिनमध्ये शेवटपर्यंत मऊ आणि लुसलुशीत असे हे डोसे राहतात. थंड झाले तरी हे डोसे खूप छान लागतात. टिफिनसाठी किंवा डिनर लंचसाठी कधीही तुम्ही ह्या डोस्यांचा वापर करू शकता, कारण हे हेल्दी आहेत. आणि बघू शकता याला सॉससोबत, दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबतही डोसे छान लागतात. तर सर्वप्रथम एक वाटी मूग मी भिजवलेले आहेत. तर हे बघू शकता रात्री भिजून त्याला छान दुसऱ्या दिवशी छान मोड आलेले आहेत. आणि एक वाटी मुगातच मी अर्धी वाटी तांदूळ घालून घेतले होते, त्यामुळे तांदूळही आणि मूग छान भिजलेले आहेत. तर इथे मी मिक्सरच्या जारमध्ये डार्क हिरव्या मिरच्या म्हणजे तिखट आहेत त्या हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. लसूण यामध्ये ॲड केलेला आहे, त्याप्रमाणे आलं थोडंसं घेतलेलं आहे आणि तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. पण हे डोसे थोडे असे तिखट असे छान लागतात. लहान मुलं खात असतील तर तिखट कमी घाला. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. इथे मी पालक घेतलेला आहे, थोडा स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. यामुळे काय होतं, छान कलरही येतो आणि हेल्दीही बनतात, त्यामुळे इथे मी पालकाचा वापर केलेला आहे. तर बघू शकता हे जे मूग आणि तांदळाचं भिजवलेलं आहे ते व्यवस्थित मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे, अगदी थोडं पाणी वापरायचं आहे. आणि बघू शकता याची छान अशी स्मूथ अशी प्युरी करून घ्यायची आहे. तर बघू शकता ही जी दुसरी बॅच आहे ती मी मिक्सरवर काढून घेत आहे, मूग आणि तांदूळ. तर आपल्याला छान याला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. खूप सुंदर पौष्टिक आणि छान असे डोसे फटाफट बनतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तर परत एकदा याला छान मिक्सरवर फिरवून घेतलं आहे. बघू शकता फरक, पालक घातल्यामुळे त्याचा कलर आणि ही जी दुसरी बॅच आहे हे मी फिरवून घेतलेले आहे. तर आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तर किती दिसायला सुंदर असं हे मिश्रण दिसतंय. छान याला मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार तुम्ही जिरे पावडर, धने पावडर टाकू शकता. मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे, थोडा हिंग वापरलेला आहे चवीनुसार. आणि हे जे मिश्रण आहे ते मी व्यवस्थितरित्या हलवून घेणार आहे. ढवळून घ्यायचं आहे आपल्याला हे. मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी इथे हिरवी मिरची, कढीपत्ता, आल्याचा तुकडा आणि इथे लसणाच्या 2 पाकळ्या आणि कोथिंबीर. इथे मी थोडेसे जिरे घालून घेतलेले आहेत चवीनुसार, डाळवं घातलेलं आहे आणि खोबऱ्याचा खीस घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये आणि मिक्सरच्या जारमध्ये हे व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं दही ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित अशी झटपट अशी ही चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ही चटणी डोशासोबत अतिशय छान अशी लागते. इकडे चटणी रेडी झालेली आहे, आपलं हे बॅटर पण रेडी आहे.
तर बघू शकता इथे रोटी मेकरवर मी डोसे बनवत आहेत. रोटी मेकर आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही नेरलेपच्या तव्यावर केलं तरी हरकत नाही. आणि आपल्याला टिश्यूच्या साहाय्याने एक्स्ट्राचं जे तेल आहे ते पुसून घ्यायचं आहे. तर खूप फटाफट असे डोसे बनतात. इथे एक पळी मी इथे बॅटर घालून घेतलेलं आहे. एकाच पळीच्या मापाने आपल्याला डोसे करून घ्यायचे आहेत. कमी जास्त बॅटर घालायचं नाही, म्हणजे डोसे एकसारखे आणि पातळ होतात. तर व्यवस्थितरित्या याला मी फिरवून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान थोडंसं याला भाजलं की आपल्याला थोडंसं तेल, तूप किंवा बटर तुम्हाला जे आवडत असेल ते यावर टाकायचं आहे आपल्याला. आणि बघू शकता किती छान असे हे डोसे आपले तयार होतात. तुम्हाला क्रिस्पी आवडत असेल तर क्रिस्पीही बनतील, मऊ हवे असतील तर मऊही होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने किती सुंदर असा हा हेल्दी असा डोसा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरा डोसाही घालून घेतलेला आहे. तर बघू शकता तेल न लावताही मी इथे डोसा घालून घेतलेला आहे. खूप छान असे क्रिस्पी डोसे बनतात. फटाफट फटाफट अगदी अर्ध्या तासाच्या आतच हे डोसे तयार होतात. तर तुम्ही नक्की एकदा तरी असे डोसे तयार करून घ्या. खूप सुंदर असे लागतात, लहान मुलांना आवडतात. त्यांना छोटी साईज हवी असेल तर छोटी साईजही करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.